सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. प्रत्येक मराठी महिन्यामध्ये पौर्णिमाही येत असते. पौर्णिमेपर्यंत शुक्ल पक्ष चालू असतो आणि पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवसापासून कृष्ण पक्षाला सुरुवात होते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दर पौर्णिमेला करण्याची एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे, जिचा तुम्हाला खरोखर चांगला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. ही सेवा तुम्ही तुमच्या कुलदेवीसाठी करू शकता, देवी लक्ष्मीसाठी करू शकता किंवा अन्नपूर्णा देवीसाठी करू शकता. म्हणजेच काय, आपल्या ज्या स्त्री देवता असतात तर त्या प्रत्येक स्त्री देवतेसाठी तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी ही सेवा नक्की करू शकता. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, सुरुवातीला मी तुम्हाला हे सांगू इच्छिते, तुम्ही ही सेवा कोणत्याही महिन्याच्या कोणत्याही पौर्णिमेपासून सुरू करू शकता. त्यानंतर म्हणजे सेवा एकदा सुरू केली की त्यानंतर येणाऱ्या दर पौर्णिमेला तुम्हाला ही सेवा कायमस्वरूपी तुमच्या घरामध्ये करता येईल. ज्यांना कायमस्वरूपी करायची नसेल त्यांनी एक अनुभव घ्यायचा म्हणून साधारणतः 6 महिने किंवा पूर्ण 1 वर्षभर ही सेवा करून बघा, त्याचे तुम्हाला काय चांगले अनुभव येतात ते सुद्धा बघा आणि त्यानंतर तुमची इच्छा असेल तर तुम्ही पूर्ण वर्षभर ही सेवा कायमस्वरूपी चालू ठेवू शकता. मी तुम्हाला हे सगळं का सांगते तर याचं कारण म्हणजे बरेच जण फक्त व्हिडिओ बघतात आणि याचा काही उपयोग आहे की नाही किंवा मग शंका घेतात की असं केल्याने खरंच आपलं चांगलं होईल का. तर मी तुम्हाला इथे हेच सांगू इच्छिते, जेव्हा आपण काही गोष्टी करून बघतो त्याचा आपल्याला काय अनुभव येतो त्यानुसार मग ती गोष्ट आपण पुढे कंटिन्यू करायची की नाही हे ठरवायचं असतं. प्रत्येकाचे अनुभव वेगळेसुद्धा असू शकतात. आपली कुलस्वामिनी असेल किंवा देवी लक्ष्मी असेल, कारण या ज्या देवता आहेत त्या प्रत्येकाच्या म्हणजे जरी आपली कुलस्वामिनी देवी पार्वतीचं रूप असेल पण कुणाकुणाची कुलस्वामिनी देवी लक्ष्मीचं सुद्धा रूप आहे, तर मग या स्त्री देवतांसाठी आपण जर ही सेवा केली तर काहीच वावगं ठरणार नाही. कारण या ज्या स्त्री शक्ती आहेत तर त्या आपल्या कुळाच्या आई म्हणून आपण त्यांची सेवा पूजा करत असतो. तर नक्की तुम्ही दर पौर्णिमेला ही सेवा करत जा. तर या सेवेचा नेमका विधी काय आहे तेही मी तुम्हाला व्यवस्थितपणे समजावून सांगते. तुम्हाला काय करायचं आहे, पौर्णिमेच्या आदल्या दिवशी संध्याकाळी एक चमचाभर कुंकू घ्यायचा आहे. हे कुंकू हळदीपासून बनवलेलं असेल तर अतिउत्तम, कारण हळदीपासून बनवलेलं कुंकू शुद्ध कुंकू मानलं जातं. जर तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही बाजारातून ते विकत आणू शकता की आम्हाला शुद्ध कुंकू पाहिजे, आणि नसेल तर तुम्ही देवपूजेमध्ये जे कुंकू वापरतात ते घेतलं तरीसुद्धा चालेल. शुद्ध कुंकू वापरण्याचा उद्देश हाच की आपण देवीच्या टाकावर म्हणा किंवा श्रीयंत्रावर म्हणा किंवा आपल्या कुलस्वामिनीचं किंवा त्या स्त्री शक्तीचं रूप मानून ज्याच्यावर हे कुंकू वापरणार आहोत पुढे या सेवेमध्ये, तर शुद्ध कुंकवामुळे त्या मूर्तीला किंवा त्या टाकाला किंवा त्या यंत्राला कोणत्याही प्रकारचा वाईट प्रभाव पडणार नाही. कारण कुंकू जर भेसळ असेल तर मग म्हणजे त्या वस्तू असतील किंवा ते जे टाक असतील तर ते खराब होण्याची किंवा त्यांना छिद्र पडण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे बरेच जणसुद्धा म्हणजे मूर्ती टाकाला कुंकू लावायला जरा घाबरतात. त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की हळदीपासून कुंकू जे बनवलेलं असतं ते शक्यतो तुम्ही या विधीसाठी वापरावं. म्हणजेच काय, प्रत्येक देवपूजेमध्ये सुद्धा तुम्ही जर शुद्ध कुंकू वापरलं तर त्याचा तुम्हाला नक्कीच चांगला फायदा होईल. आपण देवीला कुंकुमार्चन करत असतो. अष्टमी असेल, पौर्णिमा असेल, शुक्रवार असेल, गुरुवार असेल किंवा इतर काही तिथी ज्या येत असतात की त्या देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, आपल्या कुलस्वामिनीशी संबंधित आहे किंवा एखाद्या स्त्री शक्तीशी संबंधित आहे, तर त्या त्या तिथींना आपण देवीला कुंकुमार्चन करत असतो. बरेच जण देवीच्या फक्त चरणांवर कुंकुमार्चन करतात, कुणी कुणी देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत कुंकुमार्चन करतात. तर बऱ्याच प्रकारे कुंकुमार्चन करता येईल. आता इथे आपल्याला कुंकुमार्चनच करायचं आहे, पण ते थोडंसं वेगळ्या पद्धतीने करायचं आहे. तर त्यासाठीच आपल्याला एक चमचाभर कुंकू लागणार आहे. ते कुंकू आपल्याला एखाद्या भांड्यामध्ये किंवा वाटीमध्ये टाकायचं आहे. त्यामध्ये कुंकू ओलं होईल इतकं गुलाब पाणी टाकायचं. तुमच्याकडे गुलाब पाणी नसेल तर तुम्ही साधं पाणी वापरून ते कुंकू ओलं करून घेऊ शकता. म्हणजेच काय, त्या कुंकवाचा गंध तयार करून घेऊ शकता. आता या कुंकवाच्या गंधामध्ये तुम्हाला 1-2 कापूरवड्यांची पावडर एकदम बारीक करून टाकायची आहे. त्यासाठी तुम्ही भीमसेनी कापूर वापरला तरीसुद्धा चालेल किंवा तुमच्याकडे सध्या जो कापूर उपलब्ध असेल तर त्यातल्याच 1-2 कापूरवड्या घ्या, त्या कशाच्या तरी मदतीने बारीक करून घ्या आणि त्याची पावडर तुम्हाला या कुंकवाच्या गंधामध्ये टाकायची आहे. आणि जर तुम्हाला एकदमच जास्त प्रमाणात हे कुंकवाचं पाणी तयार करून एखाद्या बॉटलमध्ये वगैरे स्टोअर करून ठेवायचं नसेल, साठवून ठेवायचं नसेल, तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला नवीन बनवणार असाल, ती तुमची तयारी असेल तर मग काय करा, तांब्याभर पाणी बनवण्यासाठी एवढं जास्त कुंकू घेऊ नका. तुम्ही अगदी चिमूटभर कुंकू घेतलं, त्यामध्येच थोडंसं गुलाब पाणी किंवा मग साधं पाणी टाका आणि थोडीशी म्हणजे त्याला हवा तेवढाच कापूर घेऊन त्याची पावडर करून टाका आणि ती जी पेस्ट असेल ती तांब्याभर पाण्यामध्ये मिक्स करून द्या. तर हे जे आपण कापूरयुक्त सुगंधित कुंकवाचं पाणी तयार करून ठेवलेलं आहे तर ते पाण्याचं भांडं तुम्हाला व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे. तुम्ही एखाद्या भांड्यात हे पाणी तयार केलेलं असेल किंवा तांब्यात तयार केलेलं असेल तर तो तांब्या किंवा ते भांडं तुम्ही व्यवस्थित झाकून ठेवायला हवं. आता पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला लवकर उठायचं आहे. लवकर म्हणजे किती, पहाटे 3 ते 3:30 वाजेपर्यंत तुमची आंघोळ झालेली असावी. त्यानुसार तुम्ही आता आधी किती वाजता उठायचं हे तुम्ही ठरवू शकता. यासाठी मी तुम्हाला दुसरा कोणताही पर्याय सुचवू शकणार नाही, कारण आपल्याला जर देवीकडून काहीतरी पाहिजे आहे, ती आपल्यावर प्रसन्न व्हावी, तिचा आपल्याला आशीर्वाद हवा असेल तर एवढा आपल्याला त्याग करायलाच हवा. पौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या झोपेचा त्याग करायलाच हवा आणि लवकर उठायला हवं.
कारण ही जी वेळ असते ती ब्रह्ममुहूर्ताची वेळ असते आणि ब्रह्ममुहूर्तावर केलेली जी सेवा असते ती नेहमी फळाला जाते. म्हणजे तिचं आपल्याला काही का होईना, म्हणजे खूप जास्त नाही पण काही प्रमाणात का होईना फळ अवश्य मिळतं. आणि त्यातली त्यात आपली सेवा आपण अगदी मनापासून निष्ठेने केलेली असेल तर पूर्ण फळसुद्धा आपल्याला या सेवेचं नक्कीच मिळतं. मग ती हीच सेवा असेल असं नाही, तुम्ही कोणतीही सेवा जर ब्रह्ममुहूर्तावर करत असाल तर तुम्हाला त्याचा फायदा होणार म्हणजे होणार, तुम्हाला त्याचा अनुभव येणार म्हणजे येणार. तर मग तुमच्या सुखाच्या झोपेचा किंवा साखर झोपेचा तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी त्याग करा आणि पहाटे 3 ते 3:30 वाजेच्या आत तुमची अंघोळ झालेली असावी. अंघोळ झाली की तुम्हाला सर्वात पहिलं काम हे करायचं आहे, तुम्ही जे पाणी तयार करून ठेवलेलं होतं तर ते पाणी तुम्हाला एखाद्या चमच्याने ढवळून द्यायचं आहे, जेणेकरून समजा कुंकू त्या पाण्याला म्हणजे पाण्यामध्ये एकदम तळाला बसलेलं असेल तर ते पुन्हा पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. त्यानंतर तुमच्या देवघरातल्या सर्व देवी देवतांना तुम्हाला व्यवस्थितपणे स्नान घालायचं आहे आणि त्यांना देवघरामध्ये स्थापन करायचं आहे. त्यातला फक्त कुलदेवीचा टाक असेल किंवा मग पौर्णिमेच्या निमित्ताने तुम्हाला सर्व स्त्री देवतांना या पाण्याचं स्नान घालायचं असेल तर त्या सर्व स्त्री देवता तुम्ही एक एक करून स्नान घालण्यासाठी घेऊ शकता. आता भलेही तुम्ही आदल्या दिवशी ते पाणी एखाद्या कोणत्याही भांड्यात ठेवलेलं असेल, पण जेव्हा आपल्याला या कुंकवाच्या पाण्याने त्या स्त्री देवतेला किंवा कुलदेवीला, महालक्ष्मीला, अन्नपूर्णा देवीला स्नान घालायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला ते पाणी तांब्याच्या तांब्यात किंवा पितळेच्या तांब्यात किंवा असेल तर चांदीच्या तांब्यात घ्यायचं आहे. म्हणजे या तिन्हीपैकी कोणत्याही एका धातूच्या तांब्यामध्ये किंवा भांड्यामध्ये तुम्ही हे पाणी घेऊ शकता. त्यानंतर काय करायचं, ती जी कुलदेवीची मूर्ती असेल किंवा टाक असेल किंवा तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर ते तुम्ही भांड्यामध्ये ठेवायचं आणि या चांदीच्या तांब्याच्या किंवा मग पितळेच्या तांब्यातून त्या पाण्याचा तुम्हाला त्या मूर्तीवर, टाकावर किंवा मग श्रीयंत्रावर वर्षाव करायचा आहे. जसं आपण कुंकुमार्चन करताना एक प्रकारे चरणांपासून मस्तकापर्यंत कुंकवाच्या पावडरचा अभिषेक करत असतो, तर इथे आपल्याला कुंकवाच्या पाण्याने म्हणजे कापूरयुक्त कुंकवाच्या सुगंधित पाण्याने देवी देवतांना स्नान घालायचं आहे. स्नान घालत असताना एक अतिशय प्रभावी मंत्र आहे, तो सुद्धा तुम्हाला म्हणायचा आहे. महालक्ष्मी कुंकुमार्चयामी प्रचोदयात फट स्वाहा हा जो मंत्र आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे. महालक्ष्मी कुंकुमार्चयामी प्रचोदयात फट स्वाहा, महालक्ष्मी कुंकुमार्चयामी प्रचोदयात फट स्वाहा. तर हा मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा देते, तुम्ही तो लिहून घेऊ शकता आणि हा विधी करताना म्हणू शकता.
श्रीयंत्र जे आहे ते श्रीचं स्थान मानलं जातं, म्हणजे देवी लक्ष्मीचं ते आसनसुद्धा मानलं जातं. म्हणजे बरेच पौराणिक संदर्भ श्रीयंत्राच्या बाबतीत आपल्याला ऐकायला मिळतात. त्यामुळे तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर तुम्ही त्यालासुद्धा या कुंकवाच्या पाण्याने हा मंत्र म्हणून स्नान घालू शकता किंवा मग देवीचा टाक असेल, मूर्ती असेल तर त्यांच्यावरसुद्धा तुम्हाला हे स्नान घालता येईल. तर अशा पद्धतीने हा जो विधी असतो तो तुम्हाला पहाटे 3 ते 3:30च्या दरम्यान करायचा आहे. याचं कारण एकच, तुम्ही जर तुळजापूरच्या देवी भवानी आईच्या मंदिरात गेला असाल तर तिथेसुद्धा देवीचं पहाटे 3-3:30चं रूप तुम्ही कधी बघितलं असेल तर अतिशय प्रसन्न रूप असतं, कारण त्यावेळेस देवीचं स्नान घातलेलंसुद्धा असतं आणि देवी एकदम प्रसन्न मुद्रेमध्ये बसलेली असते आणि त्यावेळेस जर आपलं दर्शन झालं तर मग विचारायलाच नको, अतिशय चांगल्या प्रकारचे सुखद लाभ आपल्याला बघायला मिळतात देवीचं ते रूप बघितल्यावर. त्याच पद्धतीने तोच अनुभव घेण्यासाठी, आणि भलेही तुमची कुलस्वामिनी तुळजाभवानी आई नसेल, दुसरी कोणतीही असेल, तरी मी तुम्हाला सुरुवातीलाच पर्याय सांगितले की कुलस्वामिनी, देवी लक्ष्मी, अन्नपूर्णा माता, तर या सर्वांसाठी म्हणजे या सर्व स्त्री देवतांसाठी हा विधी आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी करता येतो. तुम्हाला जर अमावस्या पौर्णिमा या दोन्ही तिथींना ही सेवा हा विधी चालू करायचा असेल तर दर 15 दिवसाला म्हणजे पौर्णिमा अमावस्येला सुद्धा तुम्ही हे करू शकता. आणि एकदा की तुम्ही असं कुंकुमार्चन केलं म्हणजे कुंकवाच्या पाण्याने स्नान घातलं की पुन्हा या देवींना तुम्ही देव्हाऱ्यामध्ये स्थापन करून देऊ शकता, त्यांची पहाटेच व्यवस्थितपणे पूजा करून घेऊ शकता. मग तुम्ही जसं नेहमी पौर्णिमेला दिवसभरात काही वाचत वगैरे असाल आणि तुम्हाला त्यासाठी सेपरेट वेळ काढावा लागत असेल तर मग योगायोगाने तुम्ही पौर्णिमेला लवकर उठलेलाच आहात तर तुम्हाला ज्या काही पूजा अर्चा पौर्णिमेच्या करून घ्यायच्या आहेत तर तुम्ही त्या म्हणजे हे कुंकुमार्चन झाल्यानंतर तुम्हाला जर करणं शक्य असेल तर लगेच करून घेतल्या तरीसुद्धा चालेल. तर तुम्हाला हा सुखद अनुभव घ्यायचा असेल की एक खूप सुंदर असं वातावरण जे तयार होतं त्या पूजेचं, तर तो अनुभव तुम्हाला घ्यायचा असेल तर नक्कीच या पौर्णिमेपासूनच तुमच्या या सेवेला सुरुवात करा. आणि कदाचित जर पौर्णिमेची ही सेवा तुम्हाला यापूर्वी माहिती नसेल आणि आत्ता नव्याने समजली, त्यानुसार तुम्ही दर पौर्णिमेला ही सेवा करायला सुरुवात केली आणि या सेवेचे तुम्हाला नक्की काय अनुभव आले, तुम्हाला या सेवेने काय दिलं, मला नंतर कमेंट्समध्ये येऊन सांगायला विसरू नका. मला तुमच्या कमेंट्स वाचायला नक्की खूप आनंद होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.